नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एस.टी महामंडळाकडून मोठी घोषणा झाली आहे. फक्त याच प्रवाशांना मिळणार आता मोफत प्रवास. कोणत्या प्रवाशांना मिळणार आहे मोफत प्रवास, त्याबद्दल आज आपण बघून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी Maharashtra शासनाने, शिंदे सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे Maharashtra तील काही नागरिकांना येथून पुढे एस.टी बसचा मोफत प्रवास करता येणार आहे. यामध्ये कोण कोण पात्र आहे ते पण आपण बघणार आहोत. तसेच मित्रांनो, यामध्ये पूर्ण नियम व अटी आपण वाचल्या नसतील तर आज हेच आपण पाहणार आहोत की कोणाला यामध्ये मोफत प्रवास करता येणार आहे आणि कोणाला नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला प्रवास करता येणार आहे का की अपात्र, हे पण आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा निर्णय सर्वात मोठा निर्णय ठरणार आहे. मित्रांनो, आपल्या Maharashtra तील सगळ्या गोरगरीब लोकांसाठी चांगली बातमी आहे, कारण की एस.टीचा प्रवास सगळ्याच लोकांना करावा लागत असतो, पण पैशांअभावी बरेचसे गोरगरीब जनता यांना हा एस.टीचा प्रवास करता येत नाही आणि त्यासाठीच हा शासन निर्णय काढला आहे, अंमलात आणलेली आहे. आणि ही कुणासाठी उपयुक्त ठरणार आहे तेच आपण बघणार आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी सरकार होते, त्यांच्या कार्यकाळामधील त्यांनी जे निर्णय घेतले आहे आणि ज्या घोषणा यांनी या घोषणा रद्द करण्यात आणल्या आहे आणि त्याच घोषणाची व्यवस्थित आणि पूर्णपणे चांगल्या प्रकारे माहिती घेऊन पुन्हा एकदा त्यावर विचार करून हे निर्णय पुन्हा चालू करण्यात येणार आहे, अशी माहिती आपल्याला Maharashtra चे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये मुख्य घोषणा म्हणजे एक महत्त्वपूर्ण निर्णय आणि महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्य शासनाच्या अधिकारी तसे कर्मचाऱ्यांना 3% महागाई भत्ता अधिक प्रमाणात वाढवून देण्याचा पूर्ण विचार करण्यात आलेला आहे आणि यांची मंजुरी देखील करण्यात आलेली आहे. आणि जसे वाढती महागाई व त्यांचा फायदा हा शासकीय कर्मचाऱ्यांना देखील होणार आहे, पण ऑगस्ट 2020 पासून चालू झालेला आहे, त्यामुळे हा महागाई भत्ता आता 34% इतका प्रमाणात वाढलेला आहे. मित्रांनो, आजच्या या काळात सरकार आपल्याला वेगवेगळ्या योजनांचा पाठपुरावा करत असते. अशीच योजनेत सरकारी आता ST महामंडळातर्फे एक योजना राबविण्यात येत आहे. ही योजना कोणासाठी आहे आणि यांची माहिती घेऊया. गोरगरीब जनतेला या योजनेचा फायदा मिळावा म्हणून सरकारने हे पाऊल उचलले आहे. मोफत प्रवास कोणाला मिळेल याबाबत आपण बघणार आहोत. मित्रांनो, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त वयाची 75 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना राज्य परिवहन सेवेच्या बसेसमध्ये मोफत प्रवास करता येणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केली होती. राज्य सरकारने 3 महत्त्वाच्या घोषणा करत जनतेला दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. सरकारी कर्मचारी, 75 वर्ष पूर्ण केलेले ज्येष्ठ नागरिक आणि गोविंदा पथकातील गोविंदाबाबत महत्त्वाचे निर्णय घेतले. या निर्णयाची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. दरम्यान गेल्या अनेक दिवसापूर्वी सुरू असलेल्या सत्ता स्थापना गटबाजी या राजकीय नाट्यापर्यंत आज शिंदे सरकारचे पहिले अधिवेशन होऊन गेले. त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा सत्ताधारी आणि विरोधक सभागृहात आमने सामने येणार होते. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप मोठी घोषणा केली. यापुढे 75 वर्षांच्या नागरिकांना एस.टी बसचा मोफत प्रवास असणार आहे आणि यापूर्वी नागरिकांना प्रवासात 50% सवलत होती, परंतु आता यापुढे जे नागरिक स्त्री किंवा पुरुष 15 ऑगस्ट 2022 रोजी 75 वर्षे किंवा त्यावरील असतील त्यांना आता एस.टी बसचा मोफत प्रवास करता येणार आहे. अजून पण तो अंमलबजावणीत हा प्रवास चालू आहे. दरम्यान गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या सत्ता स्थापना, गटबाजी, राजकीय नाट्यानंतर मुख्यमंत्री घेतलेल्या अनेक निर्णयापैकी हे एक महत्त्वाचे निर्णय आहे. मित्रांनो, अजून पण ही अंमलबजावणी निर्णयात घेण्यात आलेली असून ती अजून पण चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.